कथा Angnatala Popat. लेखक Divakar krushn. पोपट आत जाऊ नको बरे, भाई रागावतील हा. शेठ नानूभाई यांच्या घरापुढील अंगणात 6 वर्षांचा बालक हातात लाकडांचा एक हिरवा पोपट घेऊन उभा होता. ऑफिसमध्ये भाईसाहेब आपल्या 2 कारकुनांबरोबर कागद घेऊन काहीसे करीत बसले होते. डाव्या बाजूच्या दरवाजातून एक गतधवा तरुणी त्या बालकाला हा मनाई हुकूम सोडत होती. मुंबईतील गिरगाव बॅकरोडवरील एक बंगला भाईसाहेबांनी स्वतःकरिता 1908 साली विकत घेतला. या बंगल्याचा एक विशेष हा होता की त्याच्यापुढे एक त्रिकोणी अंगण ठेवले असून त्याच्या दोन्ही बाजूंनी ती मजली इमारत उभी होती व तिसऱ्या बाजूने भिंतीचा सुमारे एक पुरुषभर कठडा असून मध्ये त्याला एक फाटक होते. त्या अंगणाला गुळगुळीत शहाबादी दगडाची फरशी केली असून फाटकातच चढायला 4-5 पायऱ्या होत्या. नानूभाई हे मुंबईच्या दलालाच्या धंद्यात एक निष्णात गृहस्थ होते. यांचा जन्म वारडोलीस झाला होता. वडिलांच्या नोकरीमुळे ते जे एकदा मुंबईला आले ते वारडोलीचे नाव देखील विसरले. नानूभाईंचे वडील आमरण एका पेढीवर कारकून होते. त्यांनी बरीच इस्टेट भाईसाहेबांना ठेवली होती. त्यांच्या समजुतीप्रमाणे आपल्या जातीच्या एका कुलीन वधूबरोबर त्यांचा विवाह लावून दिला होता. गिरगावात एक घर विकत घ्यावयाला आपल्या अंतसमयी त्यांनी सांगून ठेवलं होतं. त्याप्रमाणे विकत घेतलेले हेच वर सांगितलेले घर होय. अशा रीतीने 1908 साली भाईसाहेबांचा संसार सुरू झाला. भाईसाहेबांची मनोवृत्ती लोक म्हणतात अजन्म मुंबईत राहिल्यामुळे एका विशेष प्रकारामुळे व्यापारी बनली होती. काही वर्षांनी त्यांना एक पुत्ररत्न झाले, पण सर्व संसारात त्यांची वृत्ती अनासक्त होती. वैराग्यामुळे नव्हे हे खास, पण दुसऱ्या कशामुळे तेही सांगता येत नाही. पण बायका मुलांना घरातल्या कर्त्या मनुष्याने आपली ज्या प्रकारे विचारपूस करावीशी वाटते तशी ते करीत नव्हते, एवढे मात्र खरे. बाईसाहेबांनी पत्नीच्या, त्यांचे नाव माझ्या लक्षात नाही, लोक त्यांना बाई म्हणत, हे त्यांचे माहेरचे नाव होते एवढे मला आठवते. अंगावर सर्व जबाबदारी टाकली होती. भाईसाहेबांना त्यांचा स्वतःचा व्यवसायच पुरेसा होई. महिन्याकाठी पत्नी मागेल ती रक्कम त्यांच्याकडे ते देत. नोकर चाकरांकरवी बाई सर्व कामे करवीत. एकदा स्नानाला, दोनदा चहा फराळाला, दोनदा जेवायला व रात्री फार उशिराने निजावयाला भाईसाहेब डाव्या बाजूच्या इमारतीत येत.
पिढीचे सर्व काम ते स्वतः आपल्या नजरेखाली कसून करीत व त्याचे फल म्हणजे त्यांची वाढती सधनता होती. घरात कुणी आजारी पडले तर ते डॉक्टरला बोलावण्यास सांगत. खुद्द रोग्याजवळ त्याच्या आजाराची प्रत्यक्ष चौकशी त्यांनी कधीच केली नाही. स्वतःच्या मुलाला देखील त्यांनी कधी उचलून घेतलं नाही. आपल्या लाडक्या मुलाचे लाडके नाव बाईंनी पोपट असे ठेवले होते. छोटा पोपटलाल आनंदी गडी होता. त्याला पोपटाची फार आवड असे. गॅलरीत पितळी पिंजऱ्यात त्याचा आवडता पोपट टांगला होता. त्याच्या हातात लाकडी हिरवा पोपट होता. घरातल्या मंडळींचा आवडता पोपट अंगणात खेळत होता. नर्मदा मावशींनी त्याला काशिद्याचा एक पोपट काढून दिला होता. म्युनिसिपल शाळेतील ओळखीची मुले पोपटलालला जाता येता हाक मारीत, पोपट. पोपटला फाटकाच्या बाहेर जाण्याची बंदी होती. अंगणाच्या आकुंचित क्षेत्रात पोपट स्वच्छंदपणे स्वतंत्रपणे बागडत असे. 1918 सालच्या इन्फ्लुएन्झामध्येच बाईंचा प्रसूतिकाल दुर्दैवाने आला. तापामुळे त्यांना अकाली प्रसूती होऊन त्यांचे दुखणे विकोपास गेले. मुंबईच्या सर्व डॉक्टरांच्या अगदी समोर पण पतीचे दर्शन न घेता बाईंनी इहलोकाचा संसार संपविला. बाईसाहेबांना दुखनाईताजवळ बसणे आवडत नसे. ते आपल्या खोलीत जाऊन बसले. त्यांना यायला 1 मिनिट उशीर लागला. इहलोक सोडून जाताना बाईंनी नर्मदेला पोपटला सांभाळण्याला सांगितले. बाई कायमच्या गेल्या. नर्मदेला रडता घर थोडे झाले. बहिणी बहिणींचा अगदी एक जीव असे. त्या दिवशी पोपटला शेजारच्या घरात खेळायला नेले होते. पोपट ऐन वेळेस धावत आलाच आणि त्याने आपल्या जात्या मातेचे शेवटचे दर्शन घेतले. मातेला मात्र मुलाचे दर्शन झाले नाही. पोपटची समजूत होती, आईला चौघांनी उचलून दवाखान्यात नेलंय. अनेक वेळा तो नर्मदेला विचारी, आई केव्हा ग दवाखान्यातून परत येणार? बिचाऱ्या नर्मदेला रडू कोसळे. नर्मदा त्यानंतर लवकरच आपल्या घरी गेली. 3 महिन्यांनी नर्मदा परत आली. तिच्या कपाळी कुंकू नव्हते. आल्याबरोबर पोपटने विचारले, नर्मदा मावशी, कुंकू लावायला विसरलीस होय? नर्मदेच्या नेत्रांसमोर सूर्य फिरू लागला. नर्मदेच्या सासरची सर्व माणसे साथीत संपली. निराधार नर्मदेला बाईसाहेबांनी आपल्या घरी आणून ठेवले. 2 वर्षात बाईसाहेबांच्या वृत्तीत काहीही फरक पडला नाही. त्यांची पोपटशी, नर्मदेशी, इतरांशी वागणूक अगदी पूर्वीसारखीच होती. नर्मदेला एकच आश्रय होता, एकच करमणूक होती. ती पोपटला जीवाभावाने जपत असे. म्हणच आहे, माय मरो पण मावशी जगो. पोपटला भाईसाहेबांच्या ऑफिसात जाण्याची इच्छा होती. त्यांना तो आपला हिरवा लाकडी पोपट दाखवणार होता. भाईसाहेब कामात गुंतले होते. महत्वाचे कसलेसे कागद चाळून कारकुनांना ते काही सांगत होते. अशा वेळी त्याला कसचा वा मिळतो. अर्ध्या तासापासून पोपट ऑफिसच्या दारासमोर उभा होता.
त्याला वाटत होते आता नाही मग भाईसाहेब आपल्याला आत बोलावतील, मग आपण त्यांना लाकडी पोपट दाखवू. भाईंनी त्याला आत बोलावले नाही. नर्मदा इतक्यात कशालाशी बाहेर आली. आरंभी सांगितलेली प्रेमाची मनाई तिची होती. नको जाऊ, भाई कामात आहेत होय, त्यांचे काम केव्हा संपेल? त्यांना मी पोपटला बाजारातून डाळिंबे आणायला सांगणार आहे. संध्याकाळी भाई जेवायला आले म्हणजे सांग बरं त्यांना. फडफड असा आवाज झाला. पितळेच्या पिंजऱ्यातल्या पोपटाने पंख झाडले. मावशी, आज पोपटाला डाळ का नाही दिली ग? पोपट पिंजऱ्यातल्या वाटीत पाहून म्हणाला. स्वतःला पाहिजे असेल म्हणून पोपटची इतकी काळजी चालली आहे. नर्मदेला 1918च्या चैत्रातली आठवण झाली. हळदी कुंकुवाकरिता भिजलेली डाळ पिंजऱ्यातल्या पोपटाला देण्याच्या मिशाने अंगणातला पोपटच खात असे. कितीदा तरी नर्मदेने पोपटला आपल्या चिमुकल्या हाताने सर्वांची नजर चुकवून डाळीचा बोकणा भरताना पकडलं होतं. पोपटला आज दुपारची बाळवाटी भिजलेल्या डाळीची मिळाली. पिंजऱ्याच्या पोपटाचाही त्यात वाटा होता. शेजारचा वंशी पोपटशी खेळायला आला. पिंजऱ्यातल्या पोपटाचे पोपटने आवडते नाव लाल असे ठेवले होते. संध्याकाळ झाली. रस्त्यातून मोटार गाड्यांची जाय चालली होती. म्युनिसिपल शाळेतील मुलांनी फाटकासमोर उभे राहून हाक मारली, पोपट! त्या दिवशी भाईसाहेब काम संपवून घरी येईपर्यंत पोपटची मध्यरात्र झाली. नर्मदा मधल्या घरात विचार करीत बसली होती. तिला ब्रह्मांड आठवत होते. पोपट आपल्या बिछाण्यावर निश्चिंतपणे घोरत होता. दुसऱ्या दिवशी पाडवा. नर्मदेने पोपटकरिता नवी पाटी आणवली. नवी पाटी घेऊन पोपट घरभर हिंडत होता. पोपटला आज नव्या वर्षाचा नवा आनंद झाला होता. भाईंना पाटी दाखविण्याकरिता पोपट ऑफिसच्या दारात गेला. भाई नाहीत. भाई आकस्मिक कारणामुळे अहमदाबादला गेले होते. त्याने कारकुनाला विचारले, भाई केव्हा हो परत येतील? उद्या संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी पोपट नर्मदेला म्हणाला, रात्री भाई उशिराने आले तरी मला उठव हं, मी त्यांना माझी नवी पाटी दाखवणार आहे. नर्मदेकडून रुकार मिळाल्यावर तो आपल्या आवडत्या लालची विचारपूस करण्याकरता बाहेर गेला. त्या रात्री भाई परत आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशीही आले नाहीत. तिसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता भाईसाहेब आपल्या फाटकात उतरले. पोपट धावतच त्यांच्याकडे गेला. भाई, आधी घरात या, मला एक शानदार हिरवा पोपट आणलाय. भाई पोपटशी बोलले नाहीत. एक अक्षरही न बोलता तडक आपल्या ऑफिसमध्ये गेले आणि बरोबर आलेल्या गृहस्थाशी 2 तास खलबत करत बसले.
बऱ्याच मोठ्या रकमेचे एक प्रकरण अंगावर आल्यामुळे नानूभाई अगदी अस्वस्थ झाले होते. त्यांना पुढे 4 दिवस एका क्षणाचीही फुरसत मिळाली नाही. सारखे मोटारीतून खेटे घालीत होते. 5व्या दिवशी पोपटच्या लाकडी पोपटाची त्यांना आठवणही झाली नाही. पोपटला राग आला होता. त्याने भाईंशी आपण होऊन बोलायचे नाही असा निश्चय केला होता. एका रात्री पोपटला ताप भरला. नर्मदेला कसेसेच वाटू लागले. आजपर्यंत त्याला अनेकदा ताप आला होता, पण आज नर्मदेला विनाकारण हुरहुर वाटू लागली. पोपटला दुसऱ्या मजल्यावरच्या रस्त्याकडल्या खोलीत निजवलेले होते. त्याला आज फोनोग्राफचे गाणे ऐकावयाची इच्छा झाली होती. नर्मदा त्याच्याकरिता रेकॉर्ड लावित होती. मध्येच पोपटने विचारले, भाई माझ्यावर रागावले आहेत का ग? नाही बाळ, रागवायला काय झालं? होय, आणि तू पण माझ्यावर रागावली आहेस. सगळे लोक माझ्यावर रागावले. कुणी सांगितलं तुला? मला आपलं वाटतं उगीच. नर्मदा आत गेली. पोपट खिडकीतून बाहेर पाहू लागला. वंशी इतर मुलांबरोबर शाळेत जात होता. वंशी, वंशी, पोपटने हाक मारली. वंशीला हाक ऐकू गेली नाही. तो तसाच पुढे गेला. सगळे लोक माझ्यावर रागवले आहेत, पोपट स्वतःशीच म्हणाला. त्याला आज आईची आठवण झाली. नर्मदा खोलीत आली. त्याने तिला विचारले, मला आई केव्हा ग भेटेल? भेटेल हं बाळ. नर्मदा दुसरे काय उत्तर देणार? त्याची आई परत येण्याकरता गेलीच नव्हती. पोपट उठून बाहेर जाऊ लागला. कुठे जातोस? भाईंकडे. थांब, भाईंनाच इथे बोलावते हं. नर्मदा बाहेर गेली. तिने नोकराकरवी निरोप पाठविला, पोपट बोलावतो आहे. भाई ऑफिसात नव्हते. भाई आल्यावर नोकराने निरोप कळविला. कशाला बोलवतोय? त्याला म्हणावं सध्या काम आहे, थोड्या वेळानं येईल. थोड्या वेळाने भाईसाहेब यायला विसरले. पोपटचा ताप वाढतच होता. काही केल्या ताप उतरत नाही असे पाहून डॉक्टरांच्या सल्ल्याने नर्मदा त्याला घेऊन माथेरानला गेली. तिथे मोटार गाड्यांची सतत जाय नव्हती. तिथे म्युनिसिपल शाळेतील मुले फाटकासमोर उभी राहून पोपट म्हणून हाक देत नव्हती. पोपटच्या प्रकृतीला सुधार म्हणून काही पडला नाही. तिसऱ्या दिवशी त्याला भ्रम झाला. बेशुद्धीत तो बडबडत असे, भाई सगळे लोक माझ्यावर रागावले. नर्मदेने भाईसाहेबांना लिहून कळवले, बाळ आपली फार आठवण काढतोय, एकदा येऊन जा. आई अंतरली, बाप परका झाला, पोराने धास्ती खाल्ली. तो म्हणू लागला, माई तू नाही ना माझ्यावर रागावलीस? का ग माई, तू नाही ना माझ्यावर रागावलीस? भाईसाहेबांनी जाण्याची दिरंगाई केली. दुसऱ्या दिवशी तार आली, कम ओव्हर ॲट वन्स, एकदम निघून या. भाईसाहेब गेले.
पोपटने त्यांना ओळखलं नाही. सगळे लोक माझ्यावर रागावलेत, हा त्याचा एकच महामंत्र होता. पाचव्या दिवशी घरातल्या पितळी पिंजऱ्याचा दरवाजा नोकरांनी निष्काळजीपणाने उघडा टाकला. त्यातला पोपट जो एकदा उडाला तो पुन्हा सापडलाच नाही. जवळजवळ त्याच वेळी पोपट आपल्या कुडीचा पिंजरा फोडून उडून गेला. पुन्हा तो परत आलाच नाही. भाईसाहेब नर्मदेला घेऊन परत मुंबईला आले. लाकडाचा हिरवा पोपट झोपाळ्यावर पडला होता. पितळेचा रिकामा पिंजरा गॅलरीत टांगला होता. सगळ्या घरात उदास होती. नर्मदा रडत होती. भाईसाहेब हातावर डोके ठेवून बसलेले होते. त्यांना आपल्या पत्नीची आठवण झाली. पोपटला सांभाळा अशी तिची विनंती होती. पोपट कोठे आहे? पोपट उडून गेला. संध्याकाळ झाली होती. रस्त्यातून मोटारींची जाय सतत चालली होती. म्युनिसिपल शाळेतील मुलांनी फाटकासमोर उभे राहून हाक दिली, पोपट!